नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी बालभारती मराठी बंडूची इजार धडा दुसरा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्याआधी पूर्ण धडा व्यवस्थित वाचा. चला तर मग प्रश्न पहिला पाहूया. चर्चा करून उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. आणि याचं उत्तर आपण असं लिहायचं आहे. पहिला मार्ग आहे, तसाच कपडा इजारीच्या पायाला जोडावा लागला असता किंवा इजार कमरेत उसवून काही इंच लांब करता आली असती किंवा पायाकडील शिवण उसवून बारीक शिवण घालता आली असती. आपण हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं व्यवस्थित लिहायचं आहे. आता दुसरा प्रश्न, इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची? याचं उत्तर लिहूया. इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली. कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले. ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा. आता याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. त्याचं उत्तर आहे, जसं टेबलाचे पाय, पेनची जीभ, कपाचा कान, बटाट्याचा डोळा, बाटलीचे तोंड, सुईचे नाक, कंगव्याचा दात, चपलेचा अंगठा असे आपण शब्द वापरतो की नाही, ते शब्द आपण लिहायचे आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खालील वाक्यांमध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. त्या वाक्यांचा अर्थ लिहा. याच्यामध्ये पहिली रिकामी जागा आहे, चुलीवरच्या तव्याची रिकामी जागा काळीभोर झाली होती. याचं उत्तर आहे, चुलीवरच्या तव्याची पाट काळीभोर झाली होती. आणि अर्थ आहे, पाट म्हणजे तव्याची मागची बाजू. आता पुढचं पाहूया.
कपाचा रिकामी जागा तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. आणि याचं उत्तर आहे कपाचा कान तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. कपाचा कान म्हणजे कप धरण्यासाठी असतो तो दांडा. आता आपण पुढचं पाहूया. हा नारळ नासका निघणार. नारळाचा रिकामी जागा बघून धनव्वा म्हणाली. याचं उत्तर आहे डोळा. आणि त्याचा अर्थ आहे डोळा म्हणजे नारळाच्या वरच्या बाजूची खोबण. आता पुढची रिकामी जागा पाहूया. मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे रिकामी जागा फुगले होते. याचं उत्तर आहे नदीचे पोट. आणि नदीचे पोट म्हणजे नदीचे पात्र. आता पुढची रिकामी जागा पाहूया. कितीही जोर लावला तरी बाटलीचे रिकामी जागा उघडेना. आणि त्याचं उत्तर आहे तोंड. आणि त्याचा अर्थ आहे बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे बूच होय. पुढची रिकामी जागा आहे चरवीतले दूध गंजात ओतले तर त्या गंजाच्या गळापर्यंत आले. इथं गळा या शब्दाचा अर्थ आहे गंजाचा गळा म्हणजे वरची तोंडाजवळची बाजू. आता पुढचं पाहूया. सुईच्या रिकामी जागा दोरा ओवून धोंडूमामांनी शिलाई मशीन सुरू केली. याचं उत्तर आहे नाक. आणि नाक म्हणजे सुईचा नेडा. हे व्यवस्थित लिहायचं आहे. आता आपण पुढचं पाहूया. आंब्याच्या कोयीचे रिकामी जागा येथे येईल केस पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. इथं कोयीचे केस म्हणजे कोयीवरील तंतू असं लिहायचं आहे. आता आपण त्याच्या पुढचा पाहूया. आपले शेकडो रिकामी जागा येथे येईल हात पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्ष सगळ्यांना सावली देते. इथं वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या असा याचा अर्थ लिहायचा आहे. पुढचा आहे खोलीतल्या एकमेव खुर्चीचा रिकामी जागा, रिकाम्या जागेवर येईल पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. पाय म्हणजे येथे ज्यावर खुर्ची उभी राहते त्याला खुर्चीचा पाय म्हणतात. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. भिंतीलाही कान असतात ही म्हण आपण वापरतो. भिंतीला कपांप्रमाणे कान नसतात. भिंतीला कान असतात हे कोणत्या अर्थाने वापरले आहे?
ते शिक्षक, पालक यांच्याशी चर्चा करून सांगा. वरीलप्रमाणे त्याच्या पैशाला पाय फुटले असेही बोलताना आपण म्हणतो. यासारखी उदाहरणे शोधा, त्यांचा अर्थ माहीत करून घ्या आणि बोलण्यात त्यांचा वापर करा. याचं उत्तर लिहूया. भिंतीलाही कान असतात म्हणजे याचा अर्थ होतो आपले बोलणे कुणी ऐकू नये म्हणून आपण खोलीत जाऊन चर्चा करतो. आपल्याला वाटते की खोलीतल्या माणसांशिवाय दुसरे कुणीही ऐकणार नाही, पण तसे नसते. कुणीतरी भिंतीच्या बाहेर लपून आपल्या गोष्टी ऐकत असतो. असा भिंतीलाही कान असतात याचा अर्थ आहे. आणि पैशाला पाय फुटले याचा अर्थ आहे पायाने जसे आपण वाटेल तिथे धावत जाऊ शकतो त्याचप्रमाणे पैसा वाटेल त्या कारणासाठी कुठेही खर्च झाला तर पैशाला पाय फुटले असे म्हणतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय संपलेला आहे. परत भेटूया पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.